चिखली तालुका पत्रकार संघातर्फे दर्पण दिनानिमित्त आयोजित पत्रकारिता पुरस्कार वितरण व आरोग्य तपासणी शिबिर चिखली येथे उत्साहात पार पडले. मराठी पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सहा जानेवारी रोजी चिखली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शिदोरी गृहात हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार व तथा साप्ताहिक चिखली अंजलीचे मुख्य संपादक रमाकांत कपूर, शोध पत्रकारिता पुरस्कार देऊळगाव मही येथील पत्रकार सुनील मतकर, तर स्वर्गीय गिरीश दुबे नवपत्रकारिता पुरस्कार युवा पत्रकार सय्यद साहिल सय्यद राजू यांना प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाला पत्रकार अधिस्वीकृती समितीचे सदस्य राजेंद्र काळे, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष रणजितसिंह राजपूत प्रमुख उपस्थित होते. अध्यक्षस्थान चिखली तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष नितीन फुलझाडे यांनी भूषवले. यावेळी पत्रकारांसाठी आयोजित आरोग्य तपासणी शिबिरात ईसीजी, शुगर, रक्त तपासणीसह विविध तपासण्या करण्यात आल्या. या उपक्रमाचे मान्यवरांनीही कौतुक केले. मोठ्या संख्येने पत्रकार बांधव उपस्थित होते.